महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी महायुती पुन्हा एकदा केलेली आहे आणि महायुतीच्या सगळे उमेदवार सगळे निवडून येतील जागा वाटपाचा फॉर्म्युला हा नेते मंडळींच्या राज्यस्तरावरच्या बैठकीमध्ये ठरलेला आहे ते जे फॉर्म्युलाचं पत्र पाठवतील तो फॉर्म्युला स्वराज्य संप्रज्या आहेत नगरपालिका नगरपंचायत पंचायत पंचाय समिती आणि जिल्हा परिषद याच्यासाठी चार दिवसापूर्वी सन्माननीय भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी एक बैठक बोलावली होती त्या बैठकीमध्ये महायुती करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजे उत्तर रत्नागिरी आणि दक्षिण रत्नागिरी याच्यामध्ये समन्वय असावा त्यासाठी सगळ्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज बैठक झाली तिन्ही पक्ष आणि आमचे असलेले मित्र पक्ष असा आम्ही महाविक महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी महायुती पुन्हा एकदा केलेली आहे आणि महायुतीच्या सगळे सगळे हे सेंट निवडून असा विश्वास आमच्या सगळ्यांच्या आहे उमेदवारांची घोषणा दोन दिवसामध्ये होईल भाजपाच्या देखील उमेदवारांची दोन दिवसामध्ये घोषणा होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची देखील दोन दिवसामध्ये घोषणा होईल काही तिकिटं आम्ही मित्र पक्षांना दिलेली आहे त्या मित्र पक्षांची घोषणा देखील दोन दिवसात होईल आ? जागा वाटपाचा फॉर्म्युला हा नेते मंडळींच्या राज्यस्तरावरच्या बैठकीमध्ये ठरलेला आहे ते जे फॉर्म्युलाचं पत्र पाठवतील तो फॉर्म्युला शहर विकास आघाडीच्या संदर्भामध्ये मला प्रश्न विचारायची आवश्यकताच नाही शहर विकास आघाडी कोण करत काय करतय हा नंतरचा प्रश्न आहे पण रत्नागिरी सारखी सन्मानपूर्वक युती सिंधुदुर्गामध्ये करण्याची देखील आमची इच्छा आहे आणि आज रात्री किंवा उद्यापर्यंत माननीय भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब राणे साहेब मी स्वतः अशी आमची तिघांची चर्चा झालेली आहे निलेश राणेंची नितेश राणेंची देखील चर्चा झालेली आहे आणि त्याचं मूर्त स्वरूप येत्या पुढच्या चोवीस तासामध्ये येईल चाह बाजू बघण्यापेक्षा पक्ष जो उमेदवार देईल तो आम्ही निवडून आणणार नाही शक्य होणारच होत ना त्याच्यामध्ये नवीन काय होत मी समन्वय समितीमध्ये आहे समन्वय समितीचा सदस्य म्हणून गेले कितनेक महिने सांगतोय की युती होणार आहे महायुतीनंच आम्ही पुढे जाणार आहोत आणि आज माननीय देवेंद्रजींच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करावी हीच बीजेपीची चर्चा झाली नंतर आमची समन्वय समितीची बैठक झाली त्या समन्वय समितीमध्ये चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे सुनीलजी तटकरे रवींद्रजी चव्हाण हसन मुश्रीफ शंभूराज देसाई आणि मी आहे आमची देखील ही चर्चा झाली आणि त्याच्यानंतर समन्वय साधण्यासाठी तीन मंत्र्यांची जी कमिटी केलेली आहे त्या कमिटीमध्ये मी देखील आहे त्याच्यामध्ये जिथं जिथं